दलितांना तेव्हाही मंदिरात प्रवेश नव्हता आणि आता सुद्धा नाही. जर या देशात राष्ट्रपती पदावर असणाऱ्या दलित व्यक्तीला मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश नसेल तर सामान्य माणसाची तर गोष्टच सोडा. मित्रांनो, घटना अशी आहे, 2 दिवसांपूर्वी समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव प्रचारादरम्यान कनौजमधील गौरीशंकर मंदिरात पूजा अर्चेसाठी गेले होते. अखिलेश यादव पूजा करून जाताच बीजेपीच्या लोकांनी अखिलेश यादव दलित आहे म्हणून मंदिराचे शुद्धीकरण केलं, संपूर्ण मंदिरच धुवून काढलं. एकीकडे नरेंद्र मोदी दलितांच्या बाजूनं आव आणतात, अनेक वादे देतात आणि दुसरीकडे त्यांचेच लोक दलितांबद्दल अशी हीन वागणूक ठेवतात. मित्रांनो, हा देश कोणत्या वाटेवर चाललेला आहे काहीच समजत नाही. लिओ टॉलस्टॉयचे खूप भारी वाक्य आहे. ते म्हणतात, अगर किसी मुल्क को बर्बाद करना हो तो लोगों को धर्म के नाम पर लड़ा दीजिए, मुल्क अपने आप बर्बाद हो जाएगा. तुम्ही आतापर्यंत मला खूप सपोर्ट केलेला आहे आणि पुढेही करत राहाल अशी मला खात्री आहे. मित्रांनो, मी नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे कपड्यांचा. मित्रांनो, आपल्याकडे नवीन स्टॉक आलेला आहे शर्ट्सचा. खास तुमच्यासाठी 40% डिस्काउंट देत आहे आणि हा देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात ही ऑर्डर पोहोचवली जाईल. तुमच्यासाठी 40% डिस्काउंट आहे आणि फ्री डिलिव्हरी. इथं तुम्हाला माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, ह्याच्यावर मेसेज करा. दुसरी बातमी अशी आहे मित्रांनो, maharashtra तील खेड्यापाड्यात बहुजन वंचित समाजामध्ये शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवण्याचा प्रयत्न करणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जीवनपट आता रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. कर्मवीरायण या चित्रपटातून कर्मवीर अण्णांचा जीवनपट साकारला जाणार आहे. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कर्मवीर अण्णांनी राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं. कर्मवीरांचा जीवनपट मांडणाऱ्या कर्मवीरायण या चित्रपटाने अनेक चित्रपट महोत्सव गाजवल्यानंतर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेते किशोर कदम यांनी कर्मवीरांची भूमिका साकारलेली आहे. हा चित्रपट 17 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तिसरी बातमी अशी आहे मित्रांनो, दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी तुरुंगात असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. त्यांना लोकसभा निवडणुकीदरम्यान प्रचार करण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आलेली आहे. 2 जून रोजी अरविंद केजरीवाल यांनी पुन्हा आत्मसमर्पण करावे असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. चौथी बातमी जपानमधून आहे मित्रांनो. ओबाकू सान मानपुकोजी जपानमधील सर्वात मोठे चिनी शैलीचे बौद्ध विहार आहे. या विहारात अत्यंत दुर्मिळ बौद्ध इतिहासात प्रसिद्ध अशी बुद्धांचे पुत्र भंते राहुल यांची ही मूर्ती आहे. ही मूर्ती सध्या खूप व्हायरल होत आहे. याचं कारण म्हणजे ही मूर्ती हनुमान मूर्तीशी मिळती जुळते आहे. जगातील सर्वात जुना धर्म बौद्ध धर्मातील जातक कथा आणि हजारो वर्षांपूर्वी अशा मूर्त्या बौद्ध गुफांमध्ये कोरलेल्या तुम्हाला दिसतील. हे बौद्ध विहार एक चिनी बौद्ध भिक्षू इंजन जेंजी यांनी बांधलेला आहे. इंजन जेंजीने जपानमध्ये कला, वैद्यक, वास्तुकला, संगीत, इतिहास, साहित्य, मुद्रण, सेंचा ग्रीन टी, बौद्ध पाककृती इत्यादी अनेक गोष्टींचा परिचय करून दिला.
त्यांनी केवळ धार्मिक समाजावरच नव्हे तर संपूर्ण जपानी संस्कृतीवरच प्रभाव टाकलेला होता. ही मूर्ती राहुलची आहे. राहुल तथागत गौतम बुद्धांचे पुत्र होते आणि त्यांच्या शिष्यांपैकी एक होते. ही मूर्ती इंजन झेंजीने सादर केलेली झेनची शैली दाखवते. या मूर्तीचा अर्थ असा आहे मित्रांनो, आपल्यापैकी प्रत्येकामध्ये बुद्ध बनण्याची क्षमता आहे आणि आपण स्वतःची खरी ओळख शोधून बुद्धांच्या जवळ जाऊ शकतो. हा या मूर्तीचा खरा अर्थ आहे. पाचवी बातमी मित्रांनो अफगाणिस्तानमधून आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, अफगाणिस्तानमध्ये कट्टरपंथी आतंकवादी संघटना तालिबानचं शासन आहे. जगातील सर्वात जुनी प्राचीन सिल्क रोडवर कोरलेली बुद्ध मूर्ती काही वर्षांपूर्वी याच तालिबानने ग्रॅनाइट लावून उद्ध्वस्त केलेली होती. आत्ता अफगाणिस्तानवर सत्ता मिळवल्यानंतर याच तालिबानने उद्ध्वस्त केलेल्या मूर्तीच्या ठिकाणी लेझर प्रिंटच्या माध्यमातून मूर्ती शो केलेली आहे. या आशिया खंडावर बुद्धांचा विचार कानाकोपऱ्यात पोहोचलेला होता, तो आजपर्यंत असाच नष्ट केला गेला. 1632 मध्ये सुद्धा मुघल बादशाह औरंगजेबने आपल्या तोफा लावून ही मूर्ती तोडण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु तो मूर्तीचा फक्त एक पाय तोडू शकलेला होता. तेव्हापासून ही मूर्ती अशीच होती. 2001 मध्ये तालिबान आतंकवादी संघटनेने ही मूर्ती पूर्णपणे संपवून टाकली आणि आता असे लाईट प्रिंट मूर्ती दाखवून माणुसकीचा आव्हानत आहे. या प्राचीन शिल्पांपैकी मोठ्या मूर्तीची उंची 174 फूट होती, तर दुसरीची उंची 115 फूट होती. साऱ्या जगाला वाईट वाटले. अफगाणिस्तानचा मोठा सांस्कृतिक वारसा नष्ट झाला. तालिबान्यांचे हे दुष्कर्म 25 दिवस चाललेलं होतं. तोफगोळे आणि स्फोटके वापरून उभ्या असलेल्या अवाढव्य बुद्ध मूर्ती उद्ध्वस्त करण्यात आल्या. तेथे खाली त्यांचा ढीग साचला. स्वतःचीच प्राचीन संस्कृती आंधळ्या तालिबानने नष्ट केली आणि अफगाणिस्तानच्या माथ्यावर कायमचा कलंक लावून ठेवला. अमेरिकेच्या स्वातंत्र्य देवतेचा पुतळा देखील तिथे आरामात बसेल एवढे मोठं बुद्धशिल्प तिथं होतं. मूर्तीच्या पाठीमागे वालुकामय खडकातून वर जाण्यासाठी तेथे भुयारी मार्ग आहे. पायऱ्या चढून तेथे मूर्तीच्या माथ्यापर्यंत जाता येतं. तो मार्ग मात्र शाबूत राहिलेला आहे. अनेक कमानी, चौकटी यावरील बुद्धचित्रे आणि गोल घुमट असलेल्या विहारातील बुद्ध प्रतिमा विद्रूप करण्यात आल्या. काही वर्षांपूर्वी चीनमधील एका धनाढ्य दाम्पत्याने किमती 3D light प्रोजेक्टवर अफगाणिस्तानच्या सांस्कृतिक विभागाला दान दिला. तो ठराविक दिवशी लावून उद्ध्वस्त शिल्पाच्या जागेवर सुंदर बुद्ध प्रतिमा सध्या दाखवली जाते. पण कधी कधी ते इलेक्ट्रिसिटी नसल्याने जनरेटर लावावा लागतो. मागच्या वर्षी जून महिन्यात जेव्हा सूर्यास्त झाल्यावर पहिल्यांदा 3D projector चालू केला तेव्हा आरिफ नावाच्या 28 वर्षाच्या आर्टिस्टने त्रिमितीय बुद्ध प्रतिमा पाहून टाहो फोडलेला होता. अनेकांच्या डोळ्यातून बुद्धांची 3D प्रतिमा पाहताना अश्रू ओघळले होते. सगळ्यांना जुन्या बुद्ध शिल्पाची आठवण झाली. अलीकडे अधूनमधून हा प्रोजेक्टर लावून रंगीत सुंदर बुद्ध प्रतिमा पाहिली जाते, पण जेव्हा प्रोजेक्टर बंद होतो तेव्हा मग तेथे फक्त भयान काळोख आणि काळीज पिळवटून टाकणारी शांतता राहते. सहावी बातमी मित्रांनो नरेंद्र दाभोळकर यांच्याबद्दल आहे.
11 वर्षांपूर्वी पुण्यात देशाला हादरून टाकणारी एक घटना घडलेली होती. तारीख होती 20 ऑगस्ट 2013. तब्बल 11 वर्षांनंतर 10 मे 2024 रोजी या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना दोषी ठरवण्यात आलेला आहे. वीरेंद्र तावडे, ॲडव्होकेट संजीव पुनळेकर आणि विक्रम भावे यांना निर्दोष ठरवलेला आहे. अंदुरे आणि कळसकर यांना जन्मठेप आणि 5 लाख दंड सुनावलेला आहे. जरी यांना शिक्षा झाली असली तरी पण यामागचे सूत्रधार कोण आहेत, त्यांचं काय झालं, दाभोळकरांना अजून न्याय मिळालेला नाही असा सूर देशातून येत आहे. मित्रांनो, सातवी News पण अरविंद केजरीवालांच्या बद्दल आहे. मागाशी म्हटल्याप्रमाणे अरविंद केजरीवाल यांना 1 जूनपर्यंत सुप्रीम कोर्टने जामीन मंजूर केलेला आहे आणि बाहेर आल्या आल्याच अरविंद केजरीवाल यांनी नरेंद्र मोदींवर टीका केली. ते म्हणतात, प्रधानमंत्री ने एक बेहद खतरनाक मिशन चालू किया है. उस मिशन का नाम है वन नेशन वन लीडर. देश के सारे नेताओं को मोदी जी खत्म करना चाहते हैं. जितने विपक्ष के नेता हैं उन्हें जेल भेजेंगे. अगर वे यह चुनाव जीत गए तो थोड़े दिन के बाद ममता दीदी, तेजस्वी यादव, स्टॅलिन साहब, पिनाराई विजयन, उद्धव ठाकरे जेल के अंदर होंगे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. आणि हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे. यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात माझ्याकडून शर्ट मागवू शकता, तेही 40% डिस्काउंटवर. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. jay bhim.